ब्रेकिंग न्यूज, लाडक्या बहिणीसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 4200 रुपये जे आहेत ते जमा होण्याची जी प्रक्रिया आहे शासनाच्या वतीने सुरू करण्यात आलेली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, शासनाच्या वतीने एक यादी जाहीर करण्यात आलेली आहे. या यादीमध्ये ज्या महिलांची नावं असणार आहेत याच महिलांना फक्त ही जी रक्कम आहे ती जमा होणार आहे, इतर महिलांना याची जी रक्कम आहे ती जमा होणार नाही. तर आपण पाहू शकता, संक्रांतीपूर्वी लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. ही जी रक्कम आहे लाडक्या बहिणीची ही संक्रांतीपूर्वी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे. तर आपण पाहू शकता, अतिशय आनंदाची बातमी आहे. शासनाच्या वतीने ही जी घोषणा आहे मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. आपण जर पाहिलं तर लाडक्या बहिणीचा सहावा जो हप्ता आहे तो लाडक्या बहिणींच्या खात्यावरती डिसेंबर महिन्यामध्ये जमा केला होता आणि त्याच पाठोपाठ आता जानेवारीचा जो हप्ता आहे तो केव्हा मिळेल अशा प्रकारचे जे प्रश्न आहेत ते लाडक्या बहिणींच्या मनामध्ये निर्माण झाले होते आणि त्याच अनुषंगाने आता लाडक्या बहिणींना त्यांची जी रक्कम आहे ती त्यांच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे. आणि याच पूर्वी ही जी रक्कम आहे ती 1500 रुपयांनी मिळेल किंवा 2100 रुपयांनी मिळेल अशा प्रकारची माहिती किंवा जी शंका आहे ती लाडक्या बहिणींच्या मनामध्ये निर्माण झाली होती. परंतु मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं सांगू इच्छितो, शासनाच्या वतीने आता ही जी रक्कम आहे लाडक्या बहिणींना 2100 रुपये प्रमाणे जमा होणार आहे. तर ही जी रक्कम आहे त्यांच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे. तर आता आपण स्क्रीनवरती जर पाहिलं असेल की आपल्या लाडक्या बहिणींना 4200 रुपये मिळणार आहेत. तर हे 4200 रुपये संक्रांतीपूर्वी संक्रांत गिफ्ट जे आहे ते मिळणार आहे. परंतु हे गिफ्ट कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार आहे याची जी यादी आहे ती शासनाने आपणापर्यंत सादर केलेली आहे. ती यादी आपण सविस्तर स्वरूपामध्ये पाहणार आहोत आणि यादीमध्ये जर आपलं नाव असेल तरच आपल्याला पैसे मिळणार आहेत आणि जर यादीमध्ये नाव नसेल तर शासनाच्या वतीने काही नियम आणि अटी ज्या आहेत त्या लाडक्या बहिणींसाठी सादर केलेल्या आहेत. त्या नियम आणि अटी आपण जर पूर्तता केली तर त्या उर्वरित ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना देखील हे जे पैसे आहेत ते मिळणार आहेत. तर आपण जर पाहिलं तर ही जी 4200 रुपये ही जी रक्कम आहे जवळपास 40 लाख महिला ज्या आहेत यांनाच संक्रांतीपूर्वी मिळणार आहे. उर्वरित महिलांना ही जी रक्कम आहे ती मिळणार नाही, कारण की त्यांना ज्या अटी आहेत आणि ज्या शर्ती आहेत ह्या त्यांच्यावरती लावण्यात आलेल्या आहेत. त्यांना त्या अटींचं पालन करायचं आहे, म्हणजे जी कागदपत्र आहेत त्याची पूर्तता करायची आहे आणि त्यानंतरच ही जी रक्कम आहे ती त्यांना जमा होणार आहे. तर ह्या महिला ज्या आहेत त्या कोणत्या आहेत याची जी माहिती आहे आपण अगदी 2 मिनिटांमध्ये जाणून घेणार आहोत. आपण जर पाहिलं असेल की लाडक्या बहिणींसाठी शासनाकडून वेगवेगळ्या योजना ज्या आहेत त्या राबवल्या जात असतात. याच्याच अंतर्गत आपण जर पाहिलं असेल तर अन्नपूर्णा योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना 3 गॅसच्या ज्या टाक्या आहेत त्या मोफत मिळतात. याचं जे अनुदान आहे ते लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होतं. जर आपल्या खात्यावरती अनुदान जमा झालेलं नसेल तर अनुदान जमा करण्यासाठी काय करायचं याचा जो व्हिडिओ आहे तो आपण आपल्या या यूट्यूब चॅनलवरती सादर केलेला आहे, तो व्हिडिओ आपण पाहू शकता आणि आपलं जे अनुदान आहे ते मिळू शकता. या व्यतिरिक्त लाडक्या बहिणींना शासनाने जवळपास 20 लाख घरं जी आहेत ती मंजूर केलेली आहेत, त्याची अर्ज प्रक्रिया देखील सुरू झालेली आहे. आपल्याला जर आपल्या लाडक्या बहिणीला जर घर नसेल तर त्यासाठी विनंती करेल की आपल्या याच यूट्यूब चॅनलवरती घरकुल योजनेचा जो व्हिडिओ आहे लाडक्या बहिणींसाठी तो सादर केलेला आहे, ज्याच्यामध्ये 20 लाख घरं जे आहेत ते मंजूर करण्यात आलेले आहेत. अर्ज प्रक्रिया आणि सविस्तर माहिती आपण सादर केली आहे. त्यासाठी विनंती करेल की आपण आपल्या या यूट्यूब चॅनलवरती जाऊन अर्ज प्रक्रिया सविस्तर जाणून घेऊ शकता. आता आज आपण आपल्याला जे 4200 रुपये आहेत ते कसे मिळणार आहेत याबद्दलची जी माहिती आहे आपण जाणून घेऊया. तर आपण जर पाहिलं असेल, सहावा हप्ता जो आहे लाडक्या बहिणींचा तो 1500 रुपये प्रमाणे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यात आलेला आहे. आणि आता हे 4200 रुपये कसे मिळणार आहेत, तर आपल्याला सांगू इच्छितो, जानेवारी आणि फेब्रुवारी असा दोन्ही महिन्याचा जो